नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील मतपेट्या अहमदनगर येथील एम I D सीमधील गोडाऊनमध्ये ठेवण्यात आल्या आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी गोडाऊनमध्ये लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या कंट्रोल बॉक्समध्ये छेडछाड करताना एक व्हिडिओ एक्सच्या अकाउंटवर टाकला होता. त्यावरून तो इसम अधिकृत असल्याचा खुलासा प्रशासनानं केला होता. यावर राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी टीका केली आहे. सीसीटीव्ही फुटेजमधील तो इसम जे विचार करताना दिसत आहे, मग तो काही तिथे उंदरं बघायला गेला होता का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. शासकीय अधिकाऱ्यांनी दबाव आला म्हणून चुकीचं काम करू नये, उद्या सत्तेत बदल होईल तेव्हा काय, असंही रोहित पवार हे म्हणाले.
चेकिंग काय करायचं असतं? एखादा जर दरवाजा बंद असेल, लॉक असेल, सील असेल, तो आज चेकिंग करायला काय जातो? उंदरं आहेत का बघायला गेला का काय गेला? तर उगाच काहीतरी ते प्रशासन बोलत असेल, वरून दबाव आला म्हणून, हे योग्य नाही. तिथं कुणीही जायचं नसतं. डायरेक्ट चार तारखेलाच ती खोली उघडायची असती आणि ती उघडल्यानंतर उमेदवार जे असतात, त्याचे जे प्रतिनिधी असतात, ते सुद्धा तिथं उपस्थित राहणं महत्त्वाचं असतं. तर प्रशासन आज दबावाखाली काही उत्तर दिलं तर प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे की लोकशाही दाबण्याचा प्रयत्न जर कुणी करत असेल, त्याला तुम्ही सहकार्य आज करत असाल तर उद्या सत्य आल्यानंतर अशा लोकप्रतिनिधीचं करायचं काय, हे योग्य वेळेस आम्ही योग्य निर्णय तिथं घेऊ.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.